लग्न झालं, पोरगी सासरी गेली. तिच्या माहेरची परिस्थिती लय बिकट होती. माहेरी तिनं मोलमजुरी करून खायची. लग्नामध्ये तिला काय हुंडा गुंडा दिला नाही. सासरचे लोक मागत होते, पण आईबापाची तेवढी परिस्थिती नव्हती. तेवढे ह्याच्यातून बी जे काय थोडं बहुत दिलं, ती बापाने 1-2 एकर शेत होतं, तेवढं शेत लोकाकडं विकलं आणि ते आलेल्या शेताच्या पैशातून जे काय थोडं रीतिरिवाजाप्रमाणे केलं, लग्न करून दिलं. मग सासरी गेल्यानंतर काय 1-2 महिने गेले त्या पोरीच्या सुखामध्ये. पण सासू सासरे बी लय कटाक्ष होते, कडक होते, दीर कडक होता. आणि कसं असतंय, सासू सासरे दीर कसे बी असू देत, नांदायचं कुणापाशी असतंय? नवऱ्यापाशी. ती बायको कुणाला दिलेली असती? नवऱ्यासाठी. पण तो नवरा बी समजून घेणारा नव्हता. दारू फिरू प्यायचा, हानमार करायचा. मग त्या पुरीला एक वाटायचं की आपण आपल्या माहेरी घराणे केलं तर आपल्या आईला त्रास नको व्हायला. का तर आधीच आपल्या माहेरी आपला बाप दारू पिते, आपल्या माहेरी आपण मोलमजुरी करून खाल्लेली आहे. त्या पुरीला वाटायचं, चला एखादं लेकरू झालं की आपला नवरा सुधरल, कधीतरी आपण घरात नीट राहिलं तर आपल्या सासू सासऱ्याला किव येईल, दिराला किव येईल. पण असं कधी होतच गेलं नाही. ती पोरगी सगळ्याला समजून घेत घेत गेली आणि ह्या लोकांना काय वाटलं की ती पोरगी आपल्या सगळ्याला भ्यायला लागली. त्यामुळे त्या पुरीवर एवढे अन्याय करायला लागले, एवढे अन्याय करायले. जी तिची माहेरी तिला रोजगार करून खावं लागायचं ना, त्याच्यापेक्षा बिकट परिस्थिती सासरी होत गेली. सासरी बी तिला लोकांच्यात मोलमजुरी करून खावी लागायली. तिचे वडील दारू प्यायचे, भाऊ लहान लहान होते म्हणून सासरचे लोक तिला जास्त त्रास करायचे. का तर तिला कोणी विचारणार नव्हतं. कारण शेवटी दारुड्याच्या लेकरांची परिस्थिती खरंच खूप वाईट असते. भावांनो, तुम्ही दारू प्यायल्यावर मला माझ्या खिशातला पैसा द्यायचा नाही, पण एकच सांगायचे, तुम्ही जर दारू प्यायली ना तर तुमचं कुटुंब, बायको, लेकरं खरं तर बरबादी ही होते. तुम्ही काय, तुम्हाला नशेत काय कळत नसतं, पण ते काही नशेत नसतात. त्यांना क्षणाक्षणाला ना खूप त्रास होत असतो. म्हणून कधीही कधीही एक गोष्ट लक्षात घ्या, दारू पिताना पहिलं लेकरांचा आणि बायकोचा विचार करा. आणि मग त्या पुरीला सासरी खूप त्रास व्हायचा. तिनं प्रत्येक वेळा हाच विचार करायचा, एकतर तिकडं बाप दारुड्या, इकडं नवरा दारुड्या, काय करावं सुचना गेलं. मग झालं वर्ष 2 वर्ष झाले, नंतर लिकरू झालं. लिकरू झालेस त्या नवऱ्याचं लक्ष त्या लेकराकडं सुद्धा नसायचं. बरं नवऱ्याचं नसू द्या, पण कमीत कमी आजा आजी म्हणून सासू सासऱ्याचं तरी त्या लेकराकडं पण नाही का? तर वाटायचं आपला लेकच नाही करता हाय आणि सुनाचा आगाव हाय. दुसऱ्या लेकाला चांगलं करायचे सासू सासरे, पण ह्याच्याकडे लक्ष देत नव्हते. का तर हा दारू पितो म्हणून. मग लेकरं 1-2 लेकरं झाले त्या बिचारीला, त्या बिचारीला एकच वाटायचं, हा बिचारा आज सुधरल, उद्या सुधरल, पण तो काय सुधरायचं, शेवटी नाव घेतलं नाही. झालं पुन्हा काय ते लेकरं आता ह्या बाईच्याच पदरात लेकरं सगळं बघावं लागायलं. ही काय नशेतच असायचा टूल, त्या लेकराचं खाणं पिणं शिक्षण, बिचारी लेकरं पोटाला बांधून मोलमजुरी करायला लागली. मग थोडे तिला वाटायला ना आता की थोडं शिक्षण चालू झाले, लेकरं थोडे मोठे होईले, कळते होईले. झालं पुन्हा.